जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या YouTube channel EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलं आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक शेक इफेक्ट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला ऑलरेडी दोन PNG add करून दिलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या तीन जी लेअर मी हाईड आहे ती पहिला अनहाईड करून घ्या. बघू शकता अनहाईड केल्यानंतर सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. स्टार्टिंगला याच्या प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्ही तर तुमचे देखील फोटो यूज करू शकता. जस्ट फोटोला इथे सिलेक्ट करा, फोटोला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. जस्ट याला लॉंग प्रेस करून काय करायचं आहे, पहिला स्टार्टिंगला यायचं आहे. आता 3.28 जवळ यायचं आहे. 3.28 जवळच्या बीटला जवळ यायचं आहे. इथे एकदा स्प्लिट करा. आता बीट वाईज मित्रांनो स्प्लिट करत जायचं आहे. 5.10, 6.22, 8.6 असे बघू शकता असे फोटोला स्प्लिट करायचे आहेत. आता काय करायचं आहे, याला लॉंग प्रेस करून सिम्पली सॉंगच्या वरती घ्यायचं आहे. बघू शकता याला लॉंग प्रेस करून सिम्पली सॉंगच्या वरती घ्यायचं आहे. बघू शकता मी एक करून सॉंगच्या वरती घेत आहे. तर बघू शकता याला लॉंग प्रेस करून सिम्पली सर्व काही सॉंगच्या वरती घ्यायचं आहे. मी तर ऑलरेडी इथे तुम्हाला एक इथं लेअर ॲड करून दिलेलं आहे. याला इफेक्ट्समध्ये जायचं आहे. याला कॉपी बॅकग्राऊंड आणि लिनियर स्ट्रॅक आणि लिनियर स्ट्रिक्स असे दोन इफेक्ट दिलेले आहेत, बघू शकता. तर सिम्पली आता इफेक्ट पेस्ट करण्यासाठी मित्रांनो काय करायचं, बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमधला एक नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसेटला या, पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमधला मित्रांनो 2 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसेटला या, बघू शकता आता डबल बीट जवळ यायचं आहे, म्हणजे 3.28 जवळ यायचं आहे. पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा आणि 2 फोटो सोडायचे आहेत आणि डायरेक्ट लास्टच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमधला पहिला झाला, दुसरा झाला, तर 3 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसेटला या, आता काय करायचं आहे, 5.10 जवळच्या बीटला यायचं आहे. बघू शकता 5.10 जवळच्या बीटला आल्याच्यानंतर त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला आता मित्रांनो डायरेक्ट आता लास्टचा इफेक्ट इथून कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर आता लास्टून 2 नंबरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. म्हणजे 6.22च्या बीटजवळ जो इमेज आहे त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बघू शकता मित्रांनो आपले सर्व काही इफेक्ट पेस्ट केल्यानंतर स्टार्टिंगला असा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. एक शेप ॲड करा, शेपला पूर्णपणे लास्टला घ्यायला 3 डॉटवरती क्लिक करून स्ट्रेंथ फील कंपोजिशन एरिया करा. बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज 10 ते 11 ठेवा. बघू शकता 10 ते 11 ठेवा. स्ट्रोकचा कलर मित्रांनो व्हाईट करा. व्हाईट केल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं, 1 नंबरला ऑप्शन दिसेल नन, त्याच्यावर क्लिक करून आपल्याला मित्रांनो इथे बॉर्डर ॲड करायची आहे. तर आता काय करायचं आहे मित्रांनो, जे तुम्हाला 2 PNG add करून दिलेले आहे ते व्यवस्थितरित्या तुमच्या म्हणजे जसा फोटो असेल म्हणजे जसा म्हणजे वर जसा फोटो असेल तुमच्या हिशोबाने इथं सेट करा. बघू शकता मिडलला घ्यायचे आहे ते 2. बघू शकता मी तर 2 तुम्हाला PNG व्यवस्थितरित्या मी इथं ॲड करून घेतो. बघू शकता इथं व्यवस्थितरित्या मित्रांनो ॲड करायचे आहेत. जरा वर घेतो मी तुमच्या इथं जसा फोटोनुसार इथं म्हणजे फोटोच्या वर जेवढा बॅकग्राऊंड बघू शकता असेल त्या बॅकग्राऊंडमध्ये व्यवस्थितरित्या इथं PNG add करायचे आहेत. बघू शकता मित्रांनो व्हिडिओ आपला काहीसं सिम्पली अशा प्रकारे दिसून जाईल. व्यवस्थितरित्या इफेक्ट कॉपी करा आणि पेस्ट देखील व्यवस्थितरित्या मी सांगितलं आहे तसे पेस्ट करा. व्हिडिओ स्किप न करता बघा. बघू शकता मित्रांनो आपले सर्व काही इफेक्ट पेस्ट झालेले आहेत, बॉर्डर देखील ॲड केलेले आहे. तर आपला व्हिडिओ फायनली रेडी झालेला आहे. जस्ट कोपऱ्यात शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओची रेझोल्युशन 1080 पिक्सल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. मी जस्ट 1080 पिक्सलमध्ये एक्सपोर्ट करतो. व्हिडिओची क्वालिटी मित्रांनो हाय करा. जस्ट खाली एक्सपोर्ट now button दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर तुम्ही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.